बोल.
हप्त्याचे वार किती आहेत?
हप्त्याचे वार?
हा.
हप्त्याचे वार सात असतात बेटा. तुला शिकायचे का?
हा.
ठीक आहे, मग आपण शिकूया. चला मग आता आपण हप्त्याचे वार शिकूया. ओके.
हा.
हे बघ, हे सप्ताहाचे वार व वर्षाचे महिने. हे हे वार आहेत बघा आणि हे महिने. तर आपण पहिले वार बघूया.
हा.
हा, हप्त्यात किती दिवस असतात, किती वार असतात. ओके.
हा.
आता पहिला आपण घेऊ रविवार.
रविवार.
हा, कोणता रविवार?
हा.
रविवार, सुट्टीचा रविवार. रविवार.
रविवार.
मग आला सोमवार.
सोमवार.
त्यानंतर आला मंगळवार.
मंगळवार.
त्यानंतर बुधवार.
बुधवार.
गुरुवार.
गुरुवार.
शुक्रवार.
शुक्रवार.
आणि शनिवार.
शनिवार.
मग परत येतो रविवार. हे झाले वार.
वार.
हा, हे किती झाले?
हा.
एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात. सात दिवस. हा, हप्त्याचे दिवस सात.
हा.
रविवारी असते सुट्टी.
हा.
ओके.
हा, याच्याबद्दल.
आता आपण बघूया महिने.
हा. हा.
काय बघणार आहोत?
महिने.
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 आता पहिला महिना येतो जानेवारी.
जानेवारी.
मग येतो फेब्रुवारी.
फेब्रुवारी.
मग येतो मार्च. मग एप्रिल.
एप्रिल.
मे.
मे.
जून.
जून.
जुलै.
जुलै.
August.
अठरा.
August.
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 अच्छा, तुला बोलता येत नाही का? तोतरा आहेस का तू?
हा.
ठीक आहे. September.
September.
October.
October.
November.
November.
आणि शेवटचा महिना आहे डिसेंबर.
डिसेंबर.
हे झाले महिने. महिने किती असतात? बारा.
बारा.
किती असतात?
बारा.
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 तर आता आपण काय बघितले बेटा? हप्त्याचे वार आणि वर्षाचे महिने.
बाय.
काय बघितलं आपण? हप्त्याचे महिने आणि वार, अं, हप्त्याचे वार आणि वर्षाचे महिने.
हा.
तर कसं वाटलं तुला?
भारी.
कसं वाटलं बेटा?
छान.
बाय.
बाय.